माय माऊली विचारवंत संस्कृतीचे करुग्रंथन रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळनेर. मी शंकराचे गाणे म्हणत आहे. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. पहिल्या सोमवारी महादेव बसले अंगोळी, पहिल्या सोमवारी महादेव बसले अंगोळी, बसले अंगोळी पाणी सोन्याच्या गंगाळी, बसले अंगोळी पाणी सोन्याच्या गंगाळी. बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं शंकर पार्वती दोन, सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. दुसऱ्या सोमवारी दया दुधाच्या घागरी, दुसऱ्या सोमवारी दया दुधाच्या घागरी, दया दुधाच्या घागरी अभिषेक शंभूवरी, दया दुधाच्या घागरी अभिषेक शंभूवरी. बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं शंकर पार्वती दोन, सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. तिसऱ्या सोमवारी तीळ तांदूळाच्या राशी, तिसऱ्या सोमवारी तीळ तांदूळाच्या राशी, तीळ तांदूळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी, तीळ तांदूळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी. बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं शंकर पार्वती दोन, सापडलं सोनं शंकर पार्वती दोन.
चौथ्या सोमवारी शंकर बसले तपाला. चौथ्या सोमवारी शंकर बसले तपाला, बसले तपाला पार्वती बसली जपाला. बसले तपाला पार्वती बसली जपाला. बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं. बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. पाचव्या सोमवारी बेल वाहते महादेवाला. पाचव्या सोमवारी बेल वाहते महादेवाला, वाहते महादेवाला साखर शेंगदाणे नैवेद्याला. वाहते महादेवाला साखर शेंगदाणे दे नैवेद्याला. सोन्याच्या पाना बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं. बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. बोला शंकरजी महाराज की जय. बोल शंभू महाराज की जय.